एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन देशासह परदेशात देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. योग दिनाचा मुख्य कार्यक्रम जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर इथं आयोजित करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ऊर्जामय शब्दांनी प्रेरित होऊन हजारो उत्साही काश्मीरींनी योगदिनी हवामानाच्या प्रतिकूल परिस्थितीची पर्वा न करता श्रीनगरमधल्या शेरे काश्मीर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरच्या पावसानं भिजलेल्या मैदानावर दहावा आंतरराष्ट्रीय योग दिवस मोठ्या दिमाखात साजरा केला. योग आणि साधनेची भूमी असलेल्या जम्मू आणि काश्मीरमध्ये आपल्याला उपस्थित राहायला मिळालं याबद्दल पंतप्रधानांनी कृतज्ञता व्यक्त केली. जम्मू आणि काश्मीरमध्ये योग साधनेचं वातावरण आणि ऊर्जा अनुभवायला मिळत असल्याचं त्यांनी म्हटलं. जम्मू आणि काश्मीरमधील पन्नास ते साठ हजार लोकांनी योग दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होणं हे उल्लेखनीय यश आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली झालेल्या योग दिनाच्या या कार्यक्रमाला जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, केंद्रीय आयुष राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे राज्यमंत्री प्रतापराव जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या मुख्य कार्यक्रमासाठी जम्मू आणि काश्मीर, विशेषतः श्रीनगरची निवड केल्याबद्दल मनोज सिन्हा यांनी पंतप्रधानांचे आभार मानले. या कार्यक्रमामुळे या केंद्रशासित प्रदेशाच्या विकास प्रवाहाला एक नवा दृष्टिकोन मिळाल्याचं त्यांनी नमूद केलं. आपल्या स्वागतपर भाषणात केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आणि श्रीनगरमधील योग प्रेमींना संबोधित करताना आपल्याला आनंद वाटत असल्याचं सांगितलं. योग समाजातील सर्व घटकांना एकत्र आणणारी शक्ती म्हणून काम करतो, समाजामध्ये चैतन्य जागं करतो. योग केवळ आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणासाठीच योगदान देत नाही, तर तो सामाजिक एकता आणि कल्याणाला देखील बळ देतो, असं ते म्हणाले. आपलं भाषण संपवून पंतप्रधान व्यासपीठावरून थेट पावसानं भिजलेल्या उत्साही योगप्रेमी काश्मीरींना भेटण्यासाठी गेले. एका मागोमाग एक तरुण मुला मुलींच्या गटांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी सेल्फी देखील काढले. दरम्यान नागपुरात देखील योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. योग दिनाच्या मुख्य कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची उपस्थिती होती. मानवी जीवनात योगासनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. निरोगी आणि आनंददायी जीवन जगण्यासाठी तसंच शारीरिक आणि मानसिक सुदृढ आरोग्यासाठी नियमितपणे योगसाधना करणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात केलं. नागपूर महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमानं जागतिक योग दिनानिमित्त सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाचं आयोजन धंतोली इथल्या यशवंत स्टेडियम इथं करण्यात आलं. त्यावेळी गडकरी बोलत होते. यावेळी आमदार टेकचंद सावरकर, आमदार कृष्णा खोपडे, मनपा आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, अतिरिक्त आयुक्त अजय चारठाणकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुप खांडे, जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे प्रमुख रामभाऊ खांडवे, प्रसिद्ध आहारतज्ज्ञ जगन्नाथ दीक्षित यांच्यासह मोठ्या संख्येनं योग अभ्यासक, युवा, महिला, ज्येष्ठ नागरिक, एनसीसी, एनएसएसचे विद्यार्थी सहभागी झाले. गडकरी म्हणाले की आजची आपली जीवनशैली पूर्णपणे बदललेली आहे. आज प्रत्येकाला ताणतणावाला सामोरं जावं लागतंय. त्यामुळे तणावमुक्त राहण्यासाठी आपण सर्वांनी आपल्या जीवनशैलीमध्ये योग साधनेचा समावेश करणं आवश्यक आहे. योग हा फक्त व्यायाम नसून योगामुळे शारीरिक, मानसिक आरोग्य सुदृढ राहतं. नियमित योगासनं केल्यानं शरीराला ऊर्जा प्राप्त होते. योगामुळे मनशांती तर मिळतेच, शिवाय तणाव दूर होऊन एकाग्रता सुद्धा वाढण्यास मदत होते. त्यामुळे प्रत्येकानं निरोगी जीवन जगण्यासाठी योगसाधना करणं आवश्यक आहे. योगाच्या माध्यमातून आज रोजगाराच्या संधीही उपलब्ध होत असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी शालेय विद्यार्थ्यांनी योगासनाची लक्षवेधक सामूहिक प्रात्यक्षिकं सादर केली. जनार्दन स्वामी योगाभ्यासी मंडळाचे प्रमुख रामभाऊ खांडवे यांनी निरोगी जीवनासाठी योगाचे आपल्या जीवनातील अनन्यसाधारण महत्त्व विशद केलं. राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवणाऱ्या जिल्हास्तरीय क्रीडापटूंचा यावेळी सन्मान करण्यात आला. वैभव श्रीरामे, हर्षल चुटे, छकुली सोलोकर, तेजस्विनी खिंची, यज्ञेश वानखेडे, खुश इंगोले, वैभव देशमुख, रचना आंबुलकर, अलिशा गायमुखे, ओम राखडे, प्रणय कंगाले, श्रावणी राखुंडे, निसर्गा भगत, मृणाली बानाईत, श्रीराम सुखसांडे या जिल्ह्यातील क्रीडापटूंना गडकरी यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.